आज मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये शिवजन्मभूमीमध्ये आणि खऱ्या अर्थाने आपण आळारेडा समाधीचे सगळे नतमस्तक होणारी लोक आहेत, माऊलीच्या समोर झुकणारी लोक आहेत. या ठिकाणी कोंडाजी बाबा डेरे यांनी सप्ताह सुरू केला आणि हा इथेच नाही तर महाराष्ट्रभर, आणि तीच वसा आणि वारसा घेऊन पुढे जाणारी तुमची ताई आहे, कारण त्या गावची सुनबाई आहे, साधू महाराज वायकर यांच्या गावची मी कन्या आहे गावड्यांची. त्याच्यामुळे जो महिला म्हणून महिलांमध्ये सहनशीलता असते मी ती बघते इथे. मला सगळ्या महिलांची काळजी वाटते, म्हणून आदरणीय व्यासपीठ, कारण इथे मी प्रत्येकाचं नाव बोलता बोलता घेणारच आहे, परंतु ह्या गावामध्ये ह्या सभामंडप सुद्धा उभा करताना आशाताईने कष्ट घेतलेले आहे, तेव्हा हा सभामंडप उभा राहिलेला आहे. माझ्या बावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आता तेवीस वर्ष पूर्ण होतील. दोन हजार दोन ला निवडून आल्यानंतर आज तागायत कोणी मागावं आणि मी नाही द्यावं असं कधी घडलं नाही, परंतु देणाऱ्या मागणाऱ्याची मानसिकता, त्याची चिकाटी हे सुद्धा मी तपासून घेत असते, म्हणून ते सारखं सरपंचाकडे जातं. परंतु त्याच्या आधीही या ठिकाणी अर्चनाताई असतील, निमसेताई असतील, महिलांनी सुद्धा प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांनी सुद्धा पाठपुरावा केलेला आहे. आणि यांचं तर काय विचारायलाच नको निमसे सरपंचाचं, कारण ते संतोषला घेऊन येणार, गणेश भाऊला घेऊन येणार, आमच्या ह्याला योगेशला घेऊन येणार, निलेशला घेऊन येणार. परंतु मला ते म्हणायचे जर हा साकव झाला त्याचं रक्कम आहे साठ लाख रुपये, मला तो साकव दिला तर मी परत सरपंच होईल, मला परत सगळे बॉडीवर घेतील, हा त्यांचा अट्टाहास असायचा. या ठिकाणी बंधारा फुटला तरी आम्ही अर्ध्या रात्रीचे धावून येणारे, बरोबर ना जीवन भाऊ? या ठिकाणी काम करत असताना अण्णा रात्री अपरात्री सुद्धा आम्ही अधिकाऱ्यांना पुण्यातून इथे आणलेला आहे, आणि ती ताकद फक्त आशाताईमध्ये आहे. तिथे अध्यक्ष बसला तरी तो करू शकत नाही. आलं का लक्षात? उगाचच कोणी रणरागिणी म्हणत नाही, त्याच्यासाठी आधी करावं लागतं, त्याग करावा लागतो. राजकारणामध्ये महिलांचा यूज कसा होतो हे मी काय वेगळं सांगायला नको, परंतु आपली धग डिपार्टमेंटची पोरगी आहे, डोळे वटारले ना तो समोरच्याची मान खाली जाते. आणि काम करताना आपला अभ्यास असावा लागतो, आपल्याला किती कळतं हे महत्वाचं असावं लागतं. जेव्हा आपल्याला कळतं हे समोरच्याला कळतं ना, हे नितीन गडकरींचे बोल आहे. मी चंद्रशेखरांना मागितलं तर मला म्हटले, ताई ठाण्यामध्ये एवढा तुम्ही राडा घातला, एवढं सगळं केलं, ठाणं नवं केलं, त्यावेळी महिनाभर आम्ही डबे घेऊन जायचो आणि महापौर ताईला मदत करायचो, का तर त्यांना तिथून हटवू नये म्हणून, कारण टपऱ्या सगळं हटवायला लागलं. आज सुंदर जे झालेलं आहे ते फक्त आणि फक्त त्या एका अधिकाऱ्याच्या, ज्या त्याने जसं मुंडेंचं आपण नाव घेतो तुकाराम मुंडेंचं, तसं इथे परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही लोकांनी साथ दिली, त्यामुळे ह्या गावच्या असणाऱ्या माझ्या महिला भगिनी, सगळ्या ग्रामस्थांनी साथ दिली म्हणून सगळे ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच आणि त्यांचे बॉडी हे काम करू शकले. काम करू शकले नसते. जागेचं इतका ताण आम्ही काढला. जसं त्यांनी सांगितलं, ॲडव्होकेट साहेबांनी सांगितलं, इथे सरपंच सांगितलं, जीवन भाऊंनी सांगितलं की या ठिकाणी मला एकच कळतं, कोण काय करतंय आणि कोण काय करत नाही, माझं त्याच्याशी घेणं देणं नाही. पण एकमेव सदस्य मी आहे या तालुक्यात या महाराष्ट्रात जी सलग आता पाचव्यांदा उभी राहिलेली आहे. आणि मी माझ्याच जुन्या मतदारसंघात जाणार आहे, मी तिथेच उभी राहणार आहे आणि मला तिथली लोकच सोडणार नाहीये. कारण आता तिन्ही बाजूनी लोकांची मागणी आहे की ताई आमच्याकडे आल्या पाहिजे, पण कोणी संभ्रम ठेवू नका. माझा असणारा सावरगाव कुसूर हाच मतदारसंघ राहणार आहे. परंतु तुम्हाला सांगते, निवडून येणाऱ्याला असा माणूस निवडून द्या की तो तुमचा कामाचा आहे, तुमच्या हाकेला धावून येणार आहे. आता रात्रीला सू म्हटलं की हू करून ताबडतोब तुमच्यासाठी धावून येऊन तुमच्या मदतीला उभा राहणार आहे. मी हे सभागृह नक्की तुम्हाला बांधून देईल, कारण मी कधी फंडावर बसलेली नसते. मला किती फंड जिल्हा परिषदेतून येईल, उपाध्यक्षांना सुद्धा, शरद लेंडेंना सुद्धा माहिती आहे की मी सगळ्यांच्या मतदारसंघात कामं करते, अगदी पांडुरंगपुरांपासून सगळ्यांच्या, पण विश्वासात घेऊन, त्यांना डावलून नाही, त्यांना सांगून की माझ्याकडे काम आलंय. मग पाण्याची टाकी आळ्यामध्ये उभी करत असताना शाळेच्या प्रांगणामध्ये केली आहे, शक्य नव्हतं पण अशक्य आहे तेव्हाच आशाताई सगळ्यांना दिसते. सगळं सगळीकडून फिरून येतात. अहो पाच आणि दहा लाख रुपये घ्यायसाठी आमदार खासदारांच्या घरी जेव्हा तुम्ही जाता, त्यांच्याकडे गाड्या भरून नेता, तेथे जाणाऱ्या माणसाला जेवायला घालावं लागतं, आणावं लागतं, त्यांचा वेळ जातो, शारीरिक आर्थिक मानसिक छळ होतो आणि पैसे मिळतात किती, पाच ते दहा लाख रुपये, आणि ते सुद्धा चार फेऱ्या घातल्यानंतर. अशा त्यांनी ही सिस्टम कधीच ठेवली नाही, कधीच ठेवली नाही. आणि दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन अजिबात घुसखोरी केली नाही. मला लोकांनी डोक्यावर घेतलं, मला लोकांनी जे प्रेम दिलं आणि मी जी वाचली ती फक्त तुमच्या दुवामुळे, नाही तर सोळालाच सरनावर सरपण गेलं होतं. पाच तासात सांगितलं होतं उद्धव ठाकरेंना डॉक्टरांनी, फोर्टीज मध्ये होती मी, की पाच तास फक्त, याच्यापेक्षा जास्त जगणार नाही. पण मला माहिती आहे की मला दवानी नाही, मला माहित होतं मी मरणार आहे, कारण माझ्या जिद्दच तेवढी होती. परंतु डॉक्टरांनी हे सांगितल्यानंतर ह्यांनी स्मशानभूमी वगैरे साफ करून घेतली, तिकडून आणायचं मला काहीच माहित नाही की डेड बॉडी घेऊन यायची आहे. पण मी त्यावेळेला जी वाचली ना, मी तेव्हापासून खूनगाठ बांधली की जो श्वास आहे ना माझा तो जाईपर्यंत मी फक्त जनतेची आणि जनतेची. कारण जिथे दवा कामाला आली नाही तिथे दुवा कामाला आली. तिथं भाऊ भावाकडे बघत नाही, जाऊबाई विचार करते काय कमी होतं आणि काय जास्त होत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, धर्माचं काम कधी नाही म्हणू नये. धर्माचं काम जन्माला आला, एखाद्याने सांगितलं की मला या ठिकाणी वेटिंग शेड पाहिजे, या ठिकाणी स्मशानभूमी चांगली नाहीये, या ठिकाणी शाळा चांगली नाहीये, या ठिकाणी अंगणवाडीला व्यवस्था नाहीये, मी कधी नाही हा शब्द या तालुक्यातल्या एकशे चौऱ्याऐंशी गावामध्ये आण्यापासून नाण्यापर्यंत तुम्ही गेला तर तुम्हाला शिंदेवाडीची इतकाही मला माहित नसेल, तिथे सुद्धा मी पाहिलं की दिवसा ढवळ्या उन्हात तानात बायका पुरणपोळीचा नैवेद्य करतायत. ताबडतोब तिथे मी सभामंडप उभं केलं. डोंगरावर गेला, तिथे दत्त मंदिर आहे, एवढ्या पंक्ती पडतात. मी पाहिलं की उन्हात तानात लोक बसतायत, महिलांना घाम फुटतोय, वाढायला तिथे दिवसभर वाहतायत, हजारोच्या संख्येने लोक येत आहेत. ताबडतोब सभामंडप दिलं. आणि मग तुम्ही म्हणाल की बाबा ही बाई आमदार खासदार यांच्या पुढे जाऊन काम करते कशी, हे तुमच्या सर्वांच्या मनात असलेलं गमक असेल. पण मी जयवंतीबेनची कार्यकर्ती आहे. त्यांनी अठरा वर्षाच्या वयात माझ्या बोटाला धरून ईशान्य मुंबईमध्ये विक्रोळीमध्ये माझ्या विभागाच्या खासदार म्हणून माझ्याची चुणूक ओळखून माझा तापडपणा, माझ्या जनतेबद्दल असलेला प्रेम, भावना आणि जनसेवा ही लक्षात घेता त्यांनी माझ्या बोटाला धरलं, माझ्याकडे यायच्या. रेखाताई महाजन, प्रमोद महाजनच्या मिसेस, ज्यावेळी दुसऱ्यांदा प्रमोदजी निवडून आले, माझ्या घरी सगळ्यात पहिले यायचे. डाके साहेब, लीलाधर डाके यांच्या मिसेस सुद्धा माझ्या घरी यायच्या. तेव्हा मी कुठल्या बिल्डिंगमध्ये राहत नव्हते, बाराव्या माळ्यावर आठव्या माळ्यावर नव्हते, मी चाळीमध्ये राहणारी महिला होती. पण माझ्यातली धमक, चुणूक ओळखून हे नेते मंडळी माझ्याकडे यायचे. एक दिवस तुमचं घर पेटवा, घरातली चूल पेटवायला कोणी नेता येणार नाही. आपलं आपल्यालाच करायचं आहे, पण आपलं आधी तुपाशी राहिलं पाहिजे, मग बाहेरच्यांना आपण खाऊ घातलं पाहिजे. नाहीतर घरचा उपाशी बाहेर तुपाशी हे चालणार नाही. माझं कुटुंब स्वयंभू आहे, ते कोणापुढे हात पसरणार नाही. कन्या सुद्धा मोठ्या मोठ्या पोस्टवर आहे, देशामध्ये गाजताय. सुनबाई सुद्धा तेवढ्याच मोठ्या पोस्टवर आहे, चिरंजीव सुद्धा युनियनचा लीडर आहे. पण कोणाकडे मी चहा आजपर्यंत मागितला नाही, त्यांनी माझ्याकडे कधी काय मागितलं नाही. आमच्या भेटी सुद्धा ठरवून केल्या जातात. मी दोन दोन तीन तीन महिने आता मुंबईकडे जात नसते. काल सुद्धा अटल सेतूने गेले आणि अटल सेतूने परत आली मिटिंगा करून. वाणी साहेब चार दिवसापूर्वी माझ्या बरोबर होते, जेव्हा मी गणेश नाईकांना सतत फोनवर, कारण पायाच्या ती गादी झाल्यामुळे गेली दोन महिने मला तो त्रास होतो, पण ऑपरेशन करायचं नाहीये अशी जिद्द आहे माझी. निवडणुका आहेत, जी आता सुद्धा दोन वाजता मिटिंग आहे, पक्षाची मिटिंग आहे, आणि पक्षाच्या कार्यक्रमापुढे मी काही धरत नाही, कारण पक्ष वाढला तर आपण हे करणार आहोत. लोक चांगली निवडून आली पाहिजेत, चांगल्या लोकांना संधी मिळाली पाहिजे. त्यांच्या सारख्या बैठका आणि आता पक्षाचे नेते येणार आहेत, त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांच्या बैठक करून द्यायची आहे, त्याच्यानंतर परत दुसरी मिटिंग आहे. आणि म्हणून सतत आणि सतत कामात असणारी ही ताई निधी आणताना या महाराष्ट्रातला एकच तुम्हाला किस्सा सांगते. पंचायत समितीला जेव्हा मी वाचून मुंबईमधून इथे आली, माझा वाढदिवस करण्यासाठी इथे मला आणलं, तेव्हा मला धरून चालवावं लागत होतं. आणि त्यावेळेला सोळा साली निवडणूक लागली, तीस डिसेंबर, बरोबर ना, डिसेंबरला निवडणूक लागली, अठ्ठावीस डिसेंबरला मला आणलं, सतराला लागलं, पण तीस डिसेंबरला मी आली ना इथे, माझा वाढदिवस तीस डिसेंबर. आणि त्यावेळेला मला स्टेजवर न्याय न्यायला सुद्धा हाताला धरून लागायचं. आणि त्यावेळी त्या ठिकाणी माझ्यासोबत ती पंचायत समिती नवी झाली होती, तिचं ओपनिंग माझ्यामुळे थांबलं होतं. का तर सत्ता आणताना नगर परिषदा दोन वेळा, दोन वेळा पंचायत समित्या या सगळ्या आणत असताना पाच पाच सदस्य, काय माऊली, बरोबर ना? आमचे चॉकलेट हिरो माझ्याबरोबर पहिल्यापासून होते. मध्ये मध्ये यांना गॅप पडले का तर आरक्षणांमुळे मला चार ठिकाणी लढता येतं, मला लोक प्रेमाने बोलवत आहेत, म्हणून मी कधीही कोणताही महाराष्ट्रातला एक व्यक्ती दाखवा की त्याने आपला गट सोडून दुसऱ्या गटात काम केलंय, दाखवायचं फक्त. मी तर महिला आहे, मला तर एखाद्या महिलेने सांगितलं, ताई बघा ना आमच्याकडे ही अडचण आहे, टॉयलेटची व्यवस्था नाही, मंदिरात जातो, आम्हाला ब-, ब-, बैठकीला खोली नाही. मी गेल्या वर्षी सांगितलं जावडेकरांना, प्रकाश जावडेकरांच्या घरी गेली, म्हणजे भाऊ भेटायला यायचंय. काय म्हटले, काय झालं ताई? कारण त्यांना बांधा बांधाने आम्ही फिरवलंय. कधी? तीस वर्षापूर्वी. तेव्हा ते काही नव्हते, पक्षाचे, अं, नेते होते, त्यावेळेला सत्ता नव्हती, बरोबर की नाही? त्या काळात आम्ही त्यांना हात बैलगाडीमध्ये फिरवलेला आहे. त्यांनी मला बघितल्यानंतर म्हटलं ताई काय पाहिजे? म्हटलं दोन कोटी रुपये पाहिजे. मला म्हटलं एवढे पैसे काय करायचे? म्हटलं महिला अस्मिता भवन उभी करायचे आहेत मला. चार कोपऱ्याला पर्यटन पर्यटनच्या नुसत्या गप्पा मारल्या जात आहेत, पण पर्यटनाचं अजून काहीच उभं नाही माझ्या तालुक्यात. शिवछत्रपतींचा तालुका तालुका म्हणवला जातो, एम I D C नाहीये, पाच पाच धरणं आहेत, अजून लोकांना न्याय मिळाला नाही. आता सुद्धा तुमचा निलेश पाठपुरावा करते म्हणून पंधरा कोटी रुपये आता तुमच्या आळ्याच्या लोकांना मिळणार आहे. आणि नारंगाव कोलेमळाचे पंचवीस कोटी रुपये सुद्धा आता शेवटची मीटिंग तुम्ही बरोबर आहे कलेक्टरांबरोबर, ते सुद्धा चंद्रकांत दादा पालकमंत्री झाल्याबरोबर मी कोणाला स्वस्त बसू देत नाही. आणि पैसे आणताना तर तुम्हाला शॉक बसेल की गजानन भाऊकडे मी जेव्हा गेली, बाबू पाटीलला जेव्हा सरपंच करायचं आणि मी ठरवलं वर्षभर आधी प्लॅनिंग, आणि त्या वर्षभरच्या प्लॅनिंग मध्ये सगळ्या समाजाला बांधून ठेवायचं, सगळ्या समाजाचं काही ना काहीतरी ऐकलं पाहिजे, त्यांच्या मागण्या आहेत. तर तिथे ब्राह्मण समाजाने दहा लक्ष रुपये जमा करून ठेवले होते. त्यांची पहिल्यांदा फसवणूक झाली होती, त्यांना गॅस देतो म्हणून सांगितलं होतं, कटआउट लावले होते, पण ती त्यांना मिळाली नव्हती. तो रोष त्यांच्या डोक्यात होता आणि ते सगळीकडे फिरून आले होते, आमदार खासदार सगळ्यांकडे जाऊन आले होते. आणि मग त्यांना आशिष माळवदकर माझ्याकडे घेऊन आला. तो म्हणला की नानांनी सांगितलं ताई आहे रेस्ट हाऊसला जा. माझ्याकडे मला प्रश्न पडला, मुंबईमध्ये तर माझ्या विक्रोळीला आहे, पण आता ते करायचं कसं, ग्रामीण भागात रुजवायचं कसं? पण मी ठरवलं की नाही, त्यांना म्हटलं सगळे कुलकर्णी वगैरे सगळे जेवढे पण होते ना त्या सगळ्यांना सांगितलं की मी तुमच्याकडून आठ दिवसाचा वेळ मागते की मी करेल की नाही करेल आणि करेल तर कसं करेल. आणि मग थेट दुसऱ्या दिवशी मी सौरभराव सर कलेक्टर आपल्या या जिल्ह्याचे त्यांच्याकडे गेली. जाताना अशी नाही गेली, मी त्यांच्या पुढे मांडलं. त्याच्या आदल्या वर्षीच आपली जवळजवळ तेरा गाडी जी महिलांची भरून जाते कामाला, ती गाडी पलटी झाली होती आणि प्रेत दोन दिवस जाळत होतो आपण गुंजावाडीमध्ये. मग मी मुद्दा ठेवला आणि त्यांना सांगितलं झाडं लावा, झाडं वाचवा, झाडं लावा, झाडं वाचवा. अरे ताई बोलिए ना आपको क्या चाहिए? मैं कहना चाहती हूँ कि एक आदमी को जलाने के लिए अगर छह मन लकड़ी लगता है, वो तो झाड़ ही तोड़ेगा ना, उसके बगैर थोड़ी जला सकता है वो. तो फिर क्या आपके पास क्या उपाय है? मुझे ये पचास छप्पन लाख दे दो, बाकी का हम करेंगे, आपको ये देना पड़ेगा. एका सेकंड मध्ये घेतलं आणि मला छप्पन लाख रुपये. असंच कोणी कोणाचं ऐकत नाही. मी ती मांडणी केली तर ते झाडं लावणं, झाडं जगवणं हे सोपं जाईल. त्याच पद्धतीने अशीच कामं जेव्हा मी गजाभाऊ कीर्तिकरांकडे गेली आणि मी जेव्हा बाबू भाऊसाठी त्या दहा दहा लाखाची कामं प्रत्येक विभागाला द्यायचं ठरवलं, त्यावेळेला माझ्या डोक्यात संकल्पना आली. मग मी कलेक्टरकडे बसून माहिती घेतली, कारण I P S आणि I S मध्ये माझं खूप चांगलं प्रस्थ आहे. प्रस्थ आहे म्हणजे माझ्या माहितीमुळे आहे. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर गजाभाऊ म्हटले, ताई मला एक सांग, अगं कसं तुला मला पैसे देता येईल, मी तर इकडचा खासदार आहे मुंबईतला गोरेगावचा, तुझ्याकडे तिकडे ग्रामीणला कसे पैसे देणार? कलेक्टरला फोन लावा भाऊ, तुम्ही कलेक्टरला फोन लावा, त्याला तो सांगेल तुम्हाला, मी सांगून उपयोग नाही. ए लाव रे फोन, ताई सांगते तर बघू, आपल्याला पण कळलं पाहिजे. म्हणजे या वयात तो माणूस जेव्हा आता दहा वर्षापूर्वी मी सांगितल्यावर फोन लावला, त्यांनी सांगितलंय की हो तुम्ही दहा ते पंधरा लाखापर्यंत देऊ शकता. लगेच भाऊनी सांगितलं पत्र बनवा, ताईला देऊन टाका. असं करून मी शेवाळ्यांचे सुद्धा दादरमधून पैसे काढले सगळ्यांकडनं. पण माझं एक आहे की मी जेव्हा जाऊन उभी राहते ना, तेव्हा समोरचा माणूस माझ्याकडे आदराने पाहतो का ही ताई कधीच स्वतःच्या कामासाठी आली नाही. मी नाफेडसाठी दिल्ली गाठली, कांद्यासाठी शेतकऱ्यांसाठी दिल्लीच्या वाऱ्या केल्या, परंतु बिबट्यासाठी सुद्धा मी दिल्लीच्या वाऱ्या केल्या. पण मला माहिती आहे की बिबट कसं घालवायचंय ते, त्याचा अभ्यास माझा झालेला आहे. जेव्हा शरदराव इथे बसले उपोषणाला, त्यावेळी एकमेव मी दिल्लीत गेली होती. मला माहिती होतं राज्य सरकार नाही, दिल्ली सरकारच याच्यावर सोल्युशन करू शकतं. आता सुद्धा गणेश नाईकांना हेच सांगायला गेली, भाऊला फोन केला, सतत फोनवर मी महिना महिनाभरात त्यांच्याबरोबर बोलत होती. तीन वेळा मी त्यांच्याशी बोलली. ते म्हणले ताई एकदा येऊन भेटलो असतो, तर मी म्हणलं येते पण वाशीपर्यंत सांगा, मला जरा प्रॉब्लेम आहे. त्यांनी व्हाईट हाऊसला बोलवलं, व्हाईट हाऊसला बोलवलं, तिथे मला त्यांना विचारलं, त्यांनी बाईट घेतली, त्यांनी सगळं केलं वाणी साहेबांनी. त्यांना मी सांगितलं की हे त्या अंबानीला दहा देता बिबट तुम्ही, अरे साडेतीन हजार हेक्टरचं त्याचं ते वन आहे तिकडे गुजरातमध्ये, आणि त्या ठिकाणी दहाच बिबटे गेले. अहो तो दोनशे नेऊ शकतो तुमच्या शब्दावर. तुम्ही वनमंत्री आहात आणि तुमची ताकद मला माहिती आहे. तुम्ही मंत्री नव्हता तेव्हापासून आपले एक संबंध आहे. आणि म्हणून मग त्यांनी सांगितलं की ताई आणि अधिकारी कोण असावा, इथपासून मी त्यांना शब्द दिले, इथे अधिकारी नाही तुमच्याकडे आता कांबळे आज जॉईन झाला झाला ना, बरोबर ना, कांबळेची काल ऑर्डर काढून मी घेऊन आली. या ठिकाणी मी सांगितलं की याच्यावर दोन हजार दोन ला असणारा अशोक खडसे यांनी असं काम केलं की आज त्या राज्यस्तरावर गेले, रिटायर झाले. पण म्हटलं त्यांना बोलवा. एकशे बारा बिबट त्यांनी, आहे का अभ्यास कोणाचा, एकशे बारा बिबट त्यांनी जेरबंद केले होते. म्हणजे हा अभ्यास ठेवावा लागतो, याच्यासाठी नुसतं नटून थटून फिरून चालत नाही, तर त्या ठिकाणी त्या माणसाची गरज कशी मिटवायची, त्या माणसाला बाहेर कसं काढायचं. हॉस्पिटलच्या केसेस आहेत, पैसे नाहीत, कान नाही त्या पोरीला. मी देवेंद्रजींना सांगितलं की या मुलीला कान नाही, एवढी गोड सुंदर मुलगी सूर्यवंशीची, तिची आई आदिवासी आहे, शिक्षिका आहे, पण पोरीला कानच नाही, छेद आहे, मला कान पाहिजे आणि अठ्ठावीस लक्ष रुपये खर्च आहे. लीलावतीमध्ये दोन ऑपरेशन केले ताई, मी तिथे स्वतः त्या ऑपरेशनला जाऊन थांबायची. सोपं नाही हे, घरचं दार काल पण बघितलं नाही. आई आजारी आहे ते बघायला जायला वेळ नाही. पाच मिनिटं दारात जाऊन ती तिने माझी पप्पी घेतली, मी तिची घेतली आणि तिथून पाया पडून निघून आले. कारण पर्याय नाही. त्यावेळेला घराचा त्याग करावा लागतो. कधी कोणाचा एकाही लेकाचा लेकीचा वाढदिवस केला नाही, नातवंडांचा वाढदिवस आजपर्यंत केला नाही. कॉलेजला आता नातू जातोय मोठ्या लेकीचा, तरी पण वाढदिवस नाही. म्हणजे त्याग केल्याशिवाय काही मिळत नाही आणि त्याग कराल तेव्हाच हे सगळं साध्य करता येतं. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादांचं मी परत आली असेल तर मला जगताना तुमचाच विचार करावा लागेल. आणि म्हणून ज्या ठिकाणी आज तुम्ही पाहता आळा या ठिकाणी पाच कोटी रुपये आपण आणले, आणले की नाही आणले? दरवर्षी वडदला अडीच कोटी रुपये मी आणले, आणले ते आणले, कोणी म्हणू शकणार नाही. माहीत लाल माझ्या समोर येऊन उभा की चार आठ पंधरा पंधरा महिना महिना रखडवता ते लोक, बचे तीर्थक्षेत्र बचे तीर्थक्षेत्र. मी अधिकाऱ्यांना सांगितलं ना इथे बसायचं आणि पायी पूर्ण झाल्याशिवाय पोडगे सर काय कसं केलं आपण आळ्याचे आणि सगळे प्रस्ताव बसवलं ना तुम्हाला सगळ्यांना एक्झिक्युटिव्ह बसून बरोबर बसवून काम करायचं, रात्री किती बाजू दे, अशा पद्धतीने काम करण्याची पद्धती ठेवावी लागते. पण मी जर यांचे पैसे खाल्ले ना, यांचा चहा पिले ना, मी प्यायचं नाहीये, मी त्यांना द्यायचं आहे. असं जेव्हा तुम्ही कराल तेव्हाच तुम्ही या स्टेपपर्यंत जाऊ शकता, तसं जाऊ शकत नाही. आणि ही प्रवृत्ती डिपार्टमेंटचे पप्पा, कडक शिस्तीचे पप्पा, त्या पप्पांच्या जोरावर, माझ्या एकटीच्या नाही. आई बापाचा आशीर्वाद आणि हा जनतेने दिलेला दुवा. दवा कामाला नाही आली, दुवा कामाला आली, एवढंच फक्त लक्षात ठेवा. सह्याद्री ग्रुपचे मालक, मी बघते तुम्हाला, तुम्ही देवभक्ती इतकं करता, इतकं कीर्तन प्रवचन प्रत्येक गोष्टीमध्ये असता, हे सगळेजण स्पर्धेसाठी, विकासासाठी. आता ही वैशाली सारखी पाठी लागलेली असते, पण जागा जर आळेफाटा आळ्यामध्ये मिळत नाहीये, जर आळेफाटा आणि वडगाव आनंदी मला जागा दिली, तिला विचारा, ती त्या ठिकाणी सौरभ राव सरांनी माझ्या एका शब्दावर त्यांना किती मदत केलेली आहे. तिथे जे उभं राहिले ना, ते मी साहेबांना सांगितलं, साहेब ती पळते आहे, तिच्या बरोबर ते सर आहेत आणि अजून दुसरी ती सरपंच, तर त्यांना मदत केली पाहिजे आपण. तिथे पाणी नाहीये त्या परिसरात, पाणी आणलं. म्हणून काम करायला ठरवलं ना, आपण रणरागिणी आहोत. आपल्यामध्ये अंबिका आहे, जगदंबा आहे, सगळं आहे, आपल्यात सगळी रूपं आहेत. फक्त त्या रूपांना आपण घरात न्याय देतोच. मी देते असं नाही, तुम्ही सुद्धा घरात स्वतःच्या पोटाला चिमटा घेता, लेकाचं पहिलं बघता, लेकीचं पहिलं बघता, ऍडमिशन बघता, सासऱ्याचं बघता, सासूचं बघता, तसंच बाहेरच्या दोन लोकांचं आलेल्या पाहुण्या रावण्यांचं करता. मी या गावाला एकच विनंती करेन, सभागृह उभं करू आपण. जीवन भाऊ किती पैसे लागू दे, आपण उभं करणार. आलं का लक्षात?
बरोबर की नाही? मी दोन कोटीची इमारत एवढ्याशा माझ्या छोट्याशा गावात बांधली आहे, बरोबर आहे? ग्रामपंचायत कार्यालय. तुम्हाला सांगते की इथे सुद्धा चांगलं आपण उभं करू, पण मुंबईकरांना बरोबर घ्याल, बाहेर असणाऱ्या मुलांना बरोबर घ्याल, मुंबईकरांचा सन्मान कराल तरच होईल, हे लक्षात ठेवा. बाहेर गेलेला कुठलाही, करोनामध्ये आम्ही पाहिलं की परदेशात असणाऱ्या आपल्या लेकींनी सुद्धा आपल्याला सात सात लाख रुपये पाठवले. ताई, खरं वाटेल का? इथून परदेशात जाणाऱ्या लेकींनी सुद्धा आपल्याला मदत केली. खामुंडीचं मंदिर उभं राहिलं भैरवनाथाचं, त्यावेळेला तिथे जावई लेकीच्या पूजा झाल्या, माहिती का? त्या ठिकाणी पण मी होते. मी देणार हो, मी किती देणार, पण हे सगळे हात जर उठले, जगन्नाथाचा रथ आहे, त्याला सगळ्यांची मदतीची गरज आहे. सगळ्यांना विश्वासात घ्या आणि ही कामं करत असताना निश्चितपणाने माझ्या महिला कुठेही कमी नाही. मला एकच वाईट वाटतं की त्यांना तीन तीन चार चार तास बसवू नका. शॉर्ट बट स्वीट. आता शरदरावांनी सांगितलं, शरदराव मध्ये खूप म्हणजे त्यांना त्रास होत होता, त्यातून बाहेर आले. पण आता उभे राहिलेले जेवढे पण आहेत ना, त्याच्यातलं जो निवडून येईल त्याने फक्त सांगायचं की ताई इथून सुरुवात करायची, ही मदत पाहिजे. मी निश्चितपणाने ते काम पूर्ण होईपर्यंत तुमच्या पाठीशी उभी राहील, कुठेही कमी पडणार नाही. आणि या ठिकाणी अंगणवाडीची शाळा बांधली, पण त्या ठिकाणी सुधारणा घेतलेली नाहीये. त्यामध्ये उपकेंद्राची इमारत ऐंशी लक्ष रुपये, पण त्याचं सुद्धा ऑल कंपाऊंड आणि त्याचं सुद्धा तुमचं एस्टिमेट माझ्यापर्यंत आलेलं नाही. हे कबूल करते बरं का मी त्यांच्या समोरच सांगते तुम्हाला. मला मला माझ्याकडे भोरे साहेब आपल्या यादीत आलं नाही, बरोबर? कारण तिथे जर सुधारणा झाली तर तुम्ही सावरगावला जा बघा, आजी आजोबा संध्याकाळची लेकरांना घेऊन किंवा सकाळचं फिरायला जातील, त्यांना पण बरं वाटेल, चांगली मोकळी हवा मिळेल. आणि म्हणून हे करा, हे करा, हे गरजेचं आहे, गावाच्या गरजेचं आहे. त्या ठिकाणी अंगणवाडीची आजूबाजूचा परिसर चांगला पाहिजे, पेविंग ब्लॉक बसला पाहिजे, झाडं लावली पाहिजे. झाडं तेव्हा लावली असती तर आज आपण झाडाच्या सावलीत असतो, एवढे उन्हाचे तडाखे खाल्ले नसते. आणि म्हणून तुम्ही कधी हाक द्या, त्या हाकेला साथ देण्यासाठी तुमची ताई सदैव तुमच्यासाठी कधीच मागे पाहणार नाही. तुमचा फक्त आशीर्वाद अखंडित राहावा. हा, गडकरी साहेबांकडनं तुमची मागणी आहे, आमची मागणी आहे नितीनजी गडकरी साहेबांकडे की चंद्रकांत दादांना आपण याचं पत्र पण दिलंय की लवकरात लवकर आमची भेट व्हावी. तीस कोटी रुपये खर्च आहे. वरचा रस्ता संतवाडी सुरकुडवाडी हा मधला, त्याच्यासाठी ते पत्र आपण पाठवलंय आणि हे नितीन गडकरी देऊ शकतात. राज्यामध्ये किती खळबळ माजली काही झालं तर देशाकडे काही कमी नाहीये आणि देशामध्ये जर नितीन गडकरींनी ठरवलं तर काही अशक्य नाहीये. आणि ते माझे पहिल्यापासून म्हणजे घरातल्यासारखे आहेत. रात्रीच्या एक एक वाजता सुद्धा मी आढळरावांना फोन लावून दिलेत, विचारा आढळरावांना, कारण ज्या वेळेला मान कोडत रस्त्याचा प्रश्न इतका वाढला की तिथे ते म्हणाले आम्ही मतदानच करणार नाही, बहिष्कार टाकणार. त्यावेळेला एक वाजता सुद्धा मी फोन लावून दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला निश्चित त्याचा न्याय मिळेल. या ठिकाणी निलेश असेल, पुढे गेल्यानंतर रवी रवी आठवडे तो देखील तिकडच्या चाऱ्यांसाठी काम करतोय. मी सांगते की पंचवीस तीस तीस वर्ष पुढच्या जिल्ह्यांना पाणी जाते, त्यांना पैसे पण मिळाले आणि माझे लोक वंचित राहिले तर आपण इथल्या लोकांना पैसे देतोय. कोलेमाळ्यातला देखील रस्त्याचे पंचवीस कोटी रुपये येत्या मीटिंगमध्ये फायनल होणार आहे. किती किती द्यायचे एवढंच राहिलंय की कोणाला किती दे. आणि कुंभमेळा येतोय सत्तावीसला, या वेळेला बाहेरची लोक जे तुम्ही न्या पण आम्हाला वाढून द्या ना, आमचा हेड तयार करा जुन्नरचा, आमचा पारुंड्याचा हेड तयार करा, म्हणजे आम्हाला जादाचे पैसे येतील. याच्यासाठी लढा आहे हा. ही निवडणूक लढत असताना जिल्हा परिषदेची माझी शेवटची निवडणूक आहे, पण मला घडवायचंय, मला दाखवायचंय की माणसाच्या हातात सत्ता असेल तो विरोधात आहे. मी सत्तेतली आहे का? मी सत्तेत असणारा अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांची कामं बघा आणि आशाताईच्या कामांची तुलना करा. कुठल्याही चौकात बोलवायचं आणि माझ्याशी गाठ मारून बोलायचं की ताई सांगा बरं कुठल्या बेसवर. तर ही पत जी आहे समाजामध्ये असेल, राजकारणात असेल, पत तुमची पाहिजे आणि पत आहे असण्यासाठी व्हाईट कॉलर पाहिजे, तरच तुमचा शब्द समोरचा माणूस ठेवतो, नाहीतर ठेवत नाही. आणि म्हणून या ठिकाणी ज्या वेळेला ते पंचायत समितीचं उद्घाटन सुरू होतं, माझ्या शेजारी सावंत बसले होते, राज्याचे मंत्री त्यावेळचे शिवसेनेचे, आणि दादा त्यांच्या शेजारी, मी या बाजूने. मला सत्कार करायला उभं केलं. त्यावेळी त्यांनी सांगितलं की आमच्या ताईंना राहणारच नव्हत्या, पाच तासच शेवटचे दिले होते. मला धक्का बसला, अरे मी जाणार होती, मला तसं कधी वाटलंच नाही. मी जेव्हा रेस्ट हाऊसला आम्ही चहाला आलो, मंत्री निघून गेले ओपनिंग वगैरे झाल्यानंतर, आमच्या बरोबरच्या पंचायत समितीच्या वगैरे सगळ्या सदस्य म्हणायला लागले की दादा ताईच फक्त तुम्ही सांगत होते, आमची ओळख नाही करून दिली. दादा म्हणाले, कधी विचारा आढळरावांना, दादा म्हणाले अरे ताईची ओळख नाही करून दिली तरी ताईला महाराष्ट्रातला प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक व्यक्ती ओळखतो राजकारणी, त्यामुळे त्यांची ओळखीचा प्रश्न, तुमची आता मी ओळख करून दिली, उद्या तुम्ही गेलात तरी ते ओळखणार नाही. म्हणजे ही पत जी आहे ती प्रत्येकाने सांभाळायची, प्रत्येकाकडे पत आहे आहेच, प्रत्येक माणूस शीलवान आहे, पतवान आहे, त्याने फक्त ते सिद्ध करायला वेळ लागतो, आपण वेळ देत नाही. आणि निश्चितपणे घरात तर आपण करतोच करतो, तर आपल्या गावात जरी झालं ना खूप झालं, कारण पहिलं घर, पहिलं गाव, तालुका आणि मग दिल्ली. ती दिल्ली अभी ये तो अभी जाती है, दिल्ली अभी बाकी है. काय सांगावं पुढे भविष्यात काय आहे, पण मी तुमच्याचसाठी एवढं सांगते. या ठिकाणी आपण एवढा वेळ दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ताई, असे ताई इथं चौघजण म्हणाले आम्ही इच्छुक आहे, बघा कोण येतोय का.
नाही नाही, असं आहे की त्यांचा अधिकार त्यांना दिला पाहिजे, त्यांचे पण नेते आहेत, बरोबर की नाही अण्णा? तुमचे नेते ठरवणार, आमचे नेते ठरवणार, आहे की नाही? म्हणजे प्रत्येकाला ती संधी दिली पाहिजे, ते ठरवतील आणि येईल त्याच्यासाठी आपल्याला उभं राहायचंच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. माझ्या या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार सगळ्यांच्या वतीने लाडक्या बहिणींना शुभेच्छा, कारण त्यांनी एवढा वेळ या ठिकाणी काढला गावाच्या गावच्या विकासासाठी. त्याचबरोबर शेतकरी बांधवांना देखील सांगू इच्छिते की तुमच्यासाठी सुद्धा केवायसी करणं फार गरजेचं आहे, ऊस जाणार नाही. केवायसी जसं आपण पीएम किसानला केलं नाही म्हणून काही लोकांचं बंद पडलं खाती, ते आम्ही हातात घेतली होती. मुंबईकरांनो तुम्ही आलात, मुंबईकर म्हटलं जातं पण इथून बाहेर गेलं की आपण मुंबईकर म्हणतो. जे सगळे आले त्या सगळ्यांचे सुद्धा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.